स्पर्शच करत नसतील आणि केवळ इव्हेंट म्हणून या ठिकाणी येत असतील तर पंढरीच्या वारीचं पुण्य त्यांना प्राप्त होऊ शकत नाही. गुरुवर्य वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर म्हणायचे की पंढरीची वारी वारकरी होऊनच करावी लागेल, अन्यथा रेल्वेच्या इंजिनचा ड्रायव्हर रोजच पंढरपूरला येत असतो. मामासाहेबांचा दृष्टांत, तर ते फल प्राप्त होईल. आपल्याला काय, अहो पंढरपूरमध्ये लाखाची गर्दी आणि भगवान म्हणतात की एक लाखात एखादा अर्जुना, एखादा, एक पण नाही म्हणत, एखादा माझ्यापर्यंत पोहोचतो. काही त्याचा विचार करू की नाही आपण कधी? एखादा पोचतो अर्जुना, पोचला तर त्यामध्ये आपण जावं यासाठी महाराज आहेत. बऱ्याच वेळा मी एक खूप ऐकत असतो, महाराज पोचले नाही, महाराज लोकां महाराज लोकांपर्यंत पोच पोचतील त्याच्याकरता ते समर्थ आहेत. पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोचले का हा महत्वाचा विषय आहे. आपल्यापर्यंत पोचले महाराज की मग ते सहज समाजापर्यंत पोचणार आहे. पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोचले की झालं. महाराज हा काही सर्वसामान्य जनरल नॉलेजच्या त्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न तसे पोचले काही. अरे जिथं आज साधक अभ्यासू मुमुक्षू म्हणतात की श्री गुलाबराव महाराजांचं वाङ्मय वाचल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आध्यात्मिक दृष्टीने अजून आम्ही साधी मॅट्रिकही पास केली नाही, कधी आपल्याला महाराजांचं श्रेष्ठत्व आपण लक्षात घेणार. आणि म्हणून मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर पंढरपूरला येणं आणि मुख्य प्रयोजनाकरता येणं. कोणतं प्रयोजन आहे पंढरपूरचं? आपण पांडुरंगाकडे जातो. वारकरी संप्रदायामध्ये ही व्यवस्थाच नाही. माझा आजार बरा होऊ दे, माझं लग्न होऊ दे, मला नोकरी लागू दे, काहीच नाही. पांडुरंगा या वारीला आणलं, पुढच्या वारीला आण, संपला विषय. इथे जे येतात ते मोक्षाचे अधिकारी येतात. माझं पलीकडचं वाक्य लक्षात घ्या. किंवा ज्यांना भविष्यामध्ये मोक्ष हा ज्यांच्या जीवनाचा विषय ठरलेला आहे, या जन्मात नसेल तर पुढच्या जन्मात तरी त्याच मार्गावर ज्यांना पक्क चिकटून राहायचं आहे ते पंढरपूरला येतात. आणि मोक्ष हा विषय किती महत्वाचा आहे, बाकीच्या व्यासपीठावर हा विषय बोलता येत नाही, बोलण्याचं कारण पण आहे.